शेतकऱ्यांची सोयाबीन काढणं झालेली आहे, मळणी सुरू आहे. अशा याच्यामध्ये बावीसशे ते पस्तीसशे मार्केटला जात असताना सरकारचा हमीभाव पाच हजार तीनशे रुपये आहे, परंतु सरकारी हमीभाव केंद्रे सुरू न झाल्यामुळे शेतकऱ्याचा नाविलाज होतोय. पंधरा ऑक्टोबरला त्या ठिकाणी पणन आणि सहकार विभागाचा जो शासन निर्णय आला त्याच्यामध्ये जे मागच्या वर्षी एफ पी सी एफ पी ओला हमीभाव केंद्र दिले होते त्यांची काढून घेतल्या जाणार आहे आणि ज्यांना आता नवीन पाहिजे त्यांना पणन पुणे मंडळ त्यांच्या थ्रू मग शासनाला प्रस्ताव आणि मग शासन त्यांना मंजूर करेल आणि दहा लाख रुपये अनामत रक्कम डिपॉझिट लागणार आहे. आणि सहकारी संस्था खरेदी विक्री यांना त्याच्यामध्ये अधिकार देण्यात आलेले आहेत, पण त्या ऑलरेडी मोडकळीस आलेल्या आहेत. त्यामुळे यावर्षी नाफेडच्या खरेदी केंद्राची संख्या घटणार आहे. याच्यामध्ये मरण शेतकऱ्याचं होणार आहे. सरकार एका अंगडात छाती फुगून घेणार आहे की आम्ही सोयाबीन खरेदी करतो आहोत आणि दुसऱ्या साईडला त्यांना सोयाबीन खरेदी पण कमी करायची, त्यांचा पैसा त्यांना महत्वाचा आहे, शेतकऱ्याचा जीव महत्वाचा नाहीये. हे सरकार खूप दुटप्पी आहे, गेंड्याच्या कातडीचं आहे. यांचा बंदोबस्त वेळीच केला गेला पाहिजे आणि सरकार शेतकऱ्याचा जीव घेण्याची एकही संधी सोडत नाही.